मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रताप विचारतो, चला झाली का सर्व तयारी? वरती अश्विन म्हणतो, डॅड फक्त वहिनीचं आयसिंगचं काम बाकी आहे, मग आपण अर्जुन दादाला बोलूयात. प्रताप आता ठीक आहे असं म्हणतो. तेवढ्यातच अस्मिता विचारते, तुम्ही अर्जुनसाठी काही गिफ्ट वगैरे आणलं की नाही? गिफ्टशिवाय बड्डे तरी कसा साजरा होणार? त्यावरती कल्पना म्हणते, अगं अस्मिता तू गिफ्ट आणायचं ना, पण तू उंटावरची शहाणी, तर वर बसायचं आणि शेळ्या हाकायच्या. तेव्हा सर्वजण तिच्यावर हसतात. त्यावरती प्रताप म्हणतो, अगं कल्पना अर्जुनला तरी कुठे मग राहू देत असं म्हणून तो देखील विषय टाळतो. तेवढ्यातच चैतन्य तेथे येतो आणि म्हणतो, हे आहे अर्जुनचा. तो आल्यानंतर सर्वजण खूप खुश होतात. सायली मात्र अजूनही उदास असते, कारण तिचं डोकं खूप दुखत असतं. तेवढ्यातच अश्विन आता पुढे होतो आणि चैतन्याला म्हणतो, अरे तुला लाज वाटत नाही का एवढं उशिरा यायला? असं म्हणून तो आता चैतन्याचा गळाच पकडतो आणि म्हणतो, इथे सर्व तयारीसुद्धा झाली, दिसत नाही का? तेव्हा सर्वजण त्या दोघांवर हसतात. कल्पना आता सायलीला विचारते, अगं सायली झाली का सर्व तयारी? पण सायली आता कसला तरी विचार करत असते. कल्पना तिला भानावर आणते आणि म्हणते, अगं झाली का तयारी? तेव्हा सायली आता दचकूनच हो असं म्हणते. तर चैतन्य आणि अश्विन हे दोघेही तेथे येतात. तर आता चैतन्य त्या केकचे फोटोज काढत असतो. तर सायलीला सारखीच उचकी आल्यामुळे अश्विन तिला दीर्घश्वास घ्यायला सांगतो, तरीही ती उचकी थांबत नाही. विमल म्हणते, एवढं कोण आठवण काढतंय तुमची? सायली म्हणते, कोणीच नाही. तर कल्पना म्हणते, तिच्यासाठी गुळ आणि पाणी घेऊन ये म्हणजे उचकी थांबेल. तेव्हा विमला किचनमध्ये जाते. मनातल्या मनात आता सायली विचार करू लागते, उद्या माझासुद्धा वाढदिवस आहे, मधुभाऊच माझी आठवण काढत असतील, उद्याचा दिवस आम्ही किती आनंदात साजरा करायचो असा सायली विचार करू लागते. दुसरीकडे कुसुम आणि कविता या दोघीही झोपलेले असतात. आता कविताला मध्यरात्री अचानक स्वप्न पडतं. ज्या दिवशी रविराज आणि तिचा त्याचबरोबर तन्वीचा ॲक्सिडेंट झाला होता ते सर्व क्षण तिला आठवू लागतात. ती दचकूनच आता जागी होते. तिला ही खूप उचकी येते. आता त्या भयानक आठवणींमुळे तिला रडू येतं. ती कसला तरी विचार करत असते. तिकडे प्रिया ही नागराजला विचारते, काय हो तुम्ही मला अगोदर का नाही सांगितलं की या दिवशी ॲक्सिडेंट झाला होता? माझ्याच ॲक्सिडेंटचा दिवस मला माहीत नाही म्हटल्यावर ते कसं वाटेल आणि कुणी संशय घेणार नाही का? अहो अगोदर जर सांगितलं असतं तर चार दिवस अगोदर मी रडायला सुरुवात केली असती, ड्रामा केला असता. त्यावरती नागराज म्हणतो, अगं किती बडबड करतेस, इथे मी तुझ्या कामासाठी आलोय आणि जर तुला ऐकायचं नसेल तर मी चाललो असं म्हणून आता नागराज माघारी वळतो. तेव्हा प्रिया त्याला अडवत म्हणते, थांबा एक मिनिट, कोणतं काम तुम्ही इकडे घेऊन आलात? त्यावरती आता नागराज म्हणतो, आता हा व्हिडिओ पाहून तुला समजेल की कसं वागायचं आणि कसं नाही. नागराज हा प्रियाला मोबाईलमधील तो व्हिडिओ दाखवतो. त्यामध्ये अर्जुन हा केक कट करत असतो. त्यामध्ये तन्वी ही त्याच्या शेजारी उभी असते. तेथे घरातील सगळेजण असतात. ही प्रिया तो व्हिडिओ पाहून लगेच विचार करू लागते की आता मला समजलं तिथे कसं वागायचं आणि कसं नाही.
इकडे घरातील सगळेजण अर्जुनच्या वाढदिवसाची अजूनही तयारी करत असतात. चैतन्य अश्विनने बरोबर अस्मिताला कामाला लावलेलं असतं. तर ती म्हणत असते की माझे छान छान फोटोज काढा. चैतन्य गंमत करत म्हणतो, छान फोटो काढायचे म्हटल्यावर आता स्पेशल इफेक्ट द्यावे लागतील. अस्मिता जोरात ओरडून म्हणते की चैतन्य जरा गप्प बस ना. इकडे कल्पना आणि प्रताप हे दोघेही आता अर्जुनच्या बड्डेविषयीच बोलत असतात. कल्पना म्हणते की अहो, आपण दरवर्षीप्रमाणे अर्जुनचा वाढदिवस रात्रीच साजरा करतो, पण ह्या वर्षी सायलीमुळे तयारी जरा जास्तच छान झाली. त्यावेळी प्रताप म्हणतो, अगं कल्पना, पण दरवर्षी अर्जुनच्या बड्डेसाठी रविराज हजर असायचा, पण ह्या वर्षी नाही. त्याचबरोबर पूर्ण आई असती तर मग रविराज आलेसुद्धा असता. काल आपण तिकडे गेलो तेव्हा त्यांच्या वागण्यावरून असं वाटत नाही की तो इकडे येईल. त्यावेळी कल्पना आता म्हणते की हो ना, मला तर टेन्शनच आले. रविराज भाऊजी आले तर खूप बरं होईल, अर्जुनलाही बरंच वाटेल. त्यानंतर सर्व तयारी झाली का असं कल्पना विचारते, म्हणजे अर्जुनला बोलवायला. तेव्हा आता सायलीला सारख्या उचक्या येत असतात. ते पाहून अस्मिता जोरात ओरडते, अगं पाणी तरी पी ना. तेव्हा सगळेजण तिच्याकडे पाहू लागतात. इकडे आता अर्जुन दादाला बोलवायचं का असं पुन्हा अश्विन विचारतो. तेव्हा सायली म्हणते, एक काम करा, तुम्ही त्यांना कॉल करा, शेजारी मी नाही म्हटल्यावर ते मला शोधत येतीलच. वेळी नाईस आयडिया असं अश्विन म्हणतो. इकडे अर्जुन हा गाढ झोपलेला असतो. अश्विन तितक्यात त्याला कॉल करतो. तेव्हा अर्जुन आता उठतो आणि म्हणतो, एवढ्या रात्री मला अश्विन का कॉल करत असेल, म्हणून तो शेजारी पाहतो तर तेथे सायली नसते, म्हणून तो लगेच हॉलमध्ये सायलीला आवाज देत येतो. तेव्हा सगळेजण लाईट्स ऑन करतात. तर आता हॅपी बर्थडे अर्जुन असं सर्वजण त्याला विश करत म्हणतात. त्याला छान असं वाढदिवसाचं सरप्राईज देतात. तेव्हा घरातील सगळेजण अर्जुन जवळ येतात. अर्जुन आता ते पाहून खूपच खुश होतो. सर्वजण अगोदर त्याला विश करत मिठी मारतात. अर्जुनची नजर मात्र सायलीकडे असते. सायली आता त्याच्याकडे पाहून हसत असते. तर अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हे तुम्ही कधी केलं? मला वाटलं तुम्ही माझा बर्थडे विसरलात की काय. त्यावेळी आता हे सगळं काही सायली वहिनीने केलंय असं अश्विन म्हणतो. तर कल्पना म्हणू लागते, हा केक आहे ना तो सुद्धा सायलीने खास तुझ्यासाठी बनवलाय. त्यावेळी आता अर्जुन तिच्याकडे पाहतच राहतो. मग त्याला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा अस्मिताचा मात्र जळफळाट होत असतो, कारण तेथे आता सायलीचं कौतुक होत असतं. नंतर आता सर्वजण अर्जुनला म्हणतात की केक कट कर. अर्जुन आता केक कट करणार असतो, तेवढ्यातच त्याला रविराजची आठवण येते की माझ्या पहिल्या वाढदिवसापासून ते आत्तापर्यंत रविराज म्हणजे सिनियर नेहमी माझ्याबरोबर असायचा, त्याच्याशिवाय मी केकसुद्धा कट करत नव्हतो, सिनियरशिवाय मला केक कट करावा लागेल असं म्हणून तो खूप नाराज असतो. मग त्यानंतर सगळ्यांकडे पाहून जरा तो सर्वांना स्माईल देतो. तेवढ्यातच आता तेथे रविराज आणि प्रिया हे दोघेही येतात. आत येऊ का असं रविराज विचारतो. सर्वांनाच आता खूप आनंद झालेला असतो. तर अर्जुनच्या चेहऱ्यावर थोडी का होईना स्माईल येते, पण शेजारी तन्वी पाहिल्यामुळे म्हणजेच प्रियाला पाहिल्यामुळे तो पुन्हा रागात तिच्याकडे पाहू लागतो. आता अस्मिता धावतच प्रियाकडे जात तिला आतमध्ये घेऊन येते. रविराज आल्या आल्या अर्जुनकडे पाहतच राहतो, अर्जुन देखील. तेव्हा आता प्रताप आणि कल्पना म्हणतात, आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आलात, बरं झालं. तेवढ्यातच सायलीच्या सर्व उचक्या आता थांबलेल्या असतात. ते पाहून विमल म्हणते, रविराज भाऊजी आले आणि तुमच्या उचक्या थांबल्या असं कसं? सायली आता त्या गोष्टीचा खूप विचार करू लागते. त्यावेळी हा फक्त योगायोग आहे असं रागातच अस्मिता म्हणते. तेव्हा अर्जुन म्हणतो, राईट, हा योगायोगच आहे. त्यानंतर अस्मिता म्हणते, अगं तन्वी सॉरी हा, या वर्षीचा वाढदिवस नेहमीसारखा नाही होऊ शकणार. तो केक बघ ना कसा आहे, बघ त्या सायलीने बनवलाय. ती प्रिया म्हणते, तिला अशी सवयच आहे. आश्रमात कुणाचा वाढदिवस असल्यावर मी म्हणायची अगं आपण जरा बाहेर जाऊ, बाहेर हॉटेलमध्ये सेलिब्रेट करू, पण तिला ना सगळं स्वतःला करायचं असतं. त्यावेळी कल्पना प्रियाला म्हणते, अगं तन्वी, आपल्या माणसांसाठी आपण स्वतः हातानेच सगळं काही करायचं असतं. अर्जुन रागातच आता प्रिया आणि अस्मिताकडे पाहत असतो. तर प्रताप विचारतो, काय रे रविराज, तू काहीच का बोलत नाही? रविराज म्हणतो की मी पूर्णाईच्या नातवाच्या वाढदिवसाला आलोय. आता असं बोलल्यानंतर अर्जुन त्याच्याकडे पाहत राहतो. रविराज म्हणतो, आता आपण वाढदिवसाला सुरुवात करायची का? तेव्हा आता अर्जुनला सर्वजण केक कट करायला सांगतात. तेव्हा तो केक कट करतो. ज्या बड्डेचं छान असं सर्वजण सेलिब्रेशन करतात. अर्जुन आता केक कट करतो खरं, परंतु त्याला पूर्णाजीची खूप आठवण येते. नंतर तो मागे प्रतिमाच्या फोटोकडेही पाहतो आणि रविराजकडेही. रविराजच्या डोळ्यात आता पाणी येतं. तो आता म्हणतो की आजच्या दिवशी मला सर्वात जास्त प्रतिमा आत्याची आठवण येतीये. नंतर तो प्रतापला म्हणतो, डॅड तुम्ही पूर्णाजींना कॉल करताय का? ही प्रिया म्हणते, आत्ता बारा वाजता कुठे, आता पूर्णाजी झोपली असेल. अर्जुन आता पूर्णाजींना खूपच मिस करत असतो. त्यानंतर प्रिया नाटक करून मला पूर्णाजींची खूप आठवण येते असं म्हणते. त्याचबरोबर अस्मिता देखील. अर्जुन त्यांच्याकडे पाहतच राहतो. सायली म्हणते, पण पूर्णाजी आपल्या प्रतिमा आत्यांसाठी अभिषेक करायला गेले आहेत आणि मला खात्री आहे पुढच्या वर्षी प्रतिमा आत्या आणि रविराज काका तुम्ही दोघेही बरोबर इकडे अर्जुन सरांच्या बड्डेसाठी याल. त्यावेळी आता प्रिया मनातल्या मनात विचार करते की हिला सगळीकडे नुसतं पुढं पुढे करायचं असतं. कल्पना आता सायलीचं कौतुक करत म्हणते, तू म्हणते ना सायली, तसंच होणार. त्यानंतर घरातील सगळेजण आता त्याला केक भरवतात. प्रिया पुढे होते आणि अर्जुनला आता केक भरवणार असते. अर्जुन आता नकार देत म्हणतो की माझं पोट भरलंय. प्रियाचा आता चांगलाच पोपट होतो, रविराजला वाईट वाटतं. त्यानंतर आता सायलीला सर्वजण म्हणतात, आता तुझी टर्न आहे, तू अगोदर अर्जुनला केक. सायली खूपच लाजत असते, पण ती आता पुढे जाते आणि अर्जुनला केक भरवणार असते. मागे वळून पाहते तर आता अर्जुनच्या गालाला केक लागतो, त्यामुळे सर्वजण आता हसतात. त्यावेळी आता एका क्षणातच रविराजला भास होतो, लहानपणी म्हणजेच वीस वर्षापूर्वी तन्वीने अर्जुनला जेव्हा केक भरवला होता तेव्हा असाच त्याच्या गालाला तो केक चुकून लागला होता.
तेव्हा सायली आता सगळ्यांकडे पाहतच राहते, तर अर्जुन हा गालातल्या गालात हसत असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रतिमा आता निघालेली असते, तेव्हा एवढ्या रात्री तुम्ही कुठे निघाला आहात असं आता कुसुम विचारू लागते. तेव्हा मी मंदिरात चालले आहे असं ती म्हणते. तर दुसरीकडे रविराज घरी निघालेला असतो, तेव्हा सायली त्याला थांबवते आणि त्याचा आशीर्वाद घेते. तेव्हा रविराज अगदी भावूक होतो आणि आयुष्यमान भव असा आशीर्वाद तिला देतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.